आज आहे संडे आणि सकाळ सकाळी मला हे काम लागलं आहे, कारण मी आदल्या रात्री भाजीची तयारी करून ठेवली नव्हती, त्याच्यामुळे मी मेथीची भाजी निवडते. इथं चपाती भाजीच नाश्त्याला करते मी. ग्रेशू आज घरी असल्यामुळे सगळ्या गोष्टींमध्ये तिला हेल्प करायची होती. आता शेवटची चपातीसुद्धा तिला करायची होती, तर तिचं चालू आहे करणं. इथं मेथीची भाजी बनवून झालेली आहे, चपात्या पण बनवून झालेल्या आहेत, तर आता मी नाश्ता करून घेतो. तो
नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता मी चालले एका लग्नाला, आमच्या गल्लीमधलंच लग्न आहे, पण लांब आहे इथून. त्यांच्या त्यांनी गाड्या केलेल्या आहेत, तर त्याच्यामधूनच आम्ही चाललो आहे. गल्लीतल्या माझ्या काही मैत्रिणीसुद्धा आहेत. काल हळदीला जायचं होतं पण काही कारणामुळे ते कॅन्सल झालं, तर आता मी जाते. सिम्पलच तयार झाले, मी सिम्पल साडी घातले आणि थोडा हेवी ब्लाऊज आहे. तर चला मी तयार झाले, पटकन निघते आणि जमल्यास तिथे थोडासा व्हिडिओ मी कंटिन्यू करते.
लग्नासाठी ज्या गाड्या केलेल्या आहेत त्याच्यामधूनच आम्ही जाणार होतो, पण आमच्या समोरच्या ज्या ताई आहेत त्यांची फोर व्हीलर होती, तर त्यांच्यामध्ये त्या फोर व्हीलरमधून जाण्याचा अचानक प्लॅन झाला, तर आम्ही फोर व्हीलरमधून गेलो आणि बाकीच्या मैत्रिणी सगळ्या त्या त्यांच्या गाड्यातून आल्या आल्या. थोडीशीच क्लिप घेतली होती मी लग्नामध्ये, फारसं काही शूट केलं नाही. लग्न छान झालं. ग्रेशूला मी घेऊन गेली नव्हती कारण तिची तब्येत बिघडलेली, त्याच्यामुळे तिला नको म्हटलं आणि तिला घरीच ठेवून गेलेली मी. इकडं आमच्याकडे आल्या आल्या सगळा अभ्यास दाखवायचा असतो, पुढच्या सगळं तयारी करायची असते.
करणार
आता नंतर करेस म्हणे ना, आता फ्रेश हो जा पहिला.
ना मी आता करणार. ह्याला करणार नाही.
अभ्यास करायची हौसच वेगळी आहे इकडे.
हम्म.
इथे मी मटर पुलाव बनवते. तर हे आहेत वाटाणे जे मी सोलून ठेवले होते फ्रीजमध्ये, तर आता थोडेसे पाण्यात ठेवलेत, ते फ्रोझन नाही आहेत, धुवून घालायचे म्हणून पाणी ठेवले त्याच्यामध्ये. हे एक दहा मिनटं फक्त भिजवून घेतलेले तांदूळ आणि आता ते काढून ठेवले. तिथे तयारी केले सगळी. इथे कसुरी मेथी आणि इथे पुलाव मसाला, इथे दही पण आहे. आणि मला मसाला वाटून करायचा होता हिरव्या वाटणामध्ये, तर इथं मी काही खडे मसाले पण घेतलेले हे करायला वाटायला, पण लाईटच नेमकी गेली, त्याच्यामुळे आता मला ख खडे मसाले असे अख्खे यूज करून बनवावे लागणार आहेत. तर मी तेल ठेवले गरम करायला कुकरमध्ये. खूप दिवसानंतर असं फ्रेश वाटतंय मला व्हिडिओ बनवताना, कारण खूप गॅप होतोय माझा व्हिडिओ बनवताना, तर काही कारणं आहेत त्याला, कळतील तुम्हाला काही दिवसांमध्ये. तर इथे मी पुलाव बनवायचं म्हणून खडे मसाले बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आणि असं बनवायचं थोड्या वेगळ्या पद्धतीनं रेग्युलरपेक्षा, म्हणून मी सगळी तयारी केली आणि नेमकी लाईट गेली. बाकीची कामं आवर वेळ आवरायला मला वेळ झाला, त्याच्यामुळे लाईट गेली. आत्ता वाजलेत एक आणि मी खूप वेळ वाट बघितली लाईटची, जवळजवळ बारा ते एक एक तासभर वाट बघितली, पण आत्ता लाईट यायचे काही चान्सेस दिसेनात मला. जेवायचा टाईम झाला आहे, म्हटलं आता बनवून घेऊया, जसं अख्खे खडे मसाले मी यूज करते तशा पद्धतीने. खरं तर मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे मी मिक्सरला बारीक वाटून घेणार होती आणि खडे मसाले पण वाटून घेणार होती. तर अशा हिरव्या वाटणामध्ये करणार होती. खूप छान फ्लेवरफुल होतो. याच्या अगोदर मी तसाच बनवायची, पण मध्ये आता मला जसं किडनी स्टोनचा त्रास चालू झाला तसं मी मिरची यूज करणं कमी केलं, त्याच्यामुळे मी ते अवॉइडच करत होती सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मी लाल तिखट घालून बनवत होती. तर आता परत म्हटलं आज बनवावं, खूप इच्छा झाली तशा टाईपचा खाण्याची. ग्रेशूचे पप्पा पण बोललेले जरा वेगळ्या पद्धतीने बनव म्हणून, पण आता लाईट याचे चान्सेस नसल्यामुळे मला असंच बनवावं लागतंय. तर चला मी पहिला पटकन बनवून घेते, कारण वेळ झाला आहे. दीड वाजता आमचा जेवायचा टायमिंग आहे. आता मी बनवायला घेतला, अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल. पावणे दोन दोनपर्यंत ते पण येतील, मग गरम गरम खाता येईल सगळ्यांना. तर चला मी पटकन बनवून घेते. मॅडमचा इकडे अभ्यास चालू आहे, आल्या आल्या फ्रेश पण झाली नाही आज, आल्या आल्याच अभ्यास चालू केले. तिचं मूडवर असतं सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, चला मी पहिला आटपून घेते पहिला, नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आत्ता पावणे नऊ झालेत. ग्रेशू हरिपाठला गेलेली, ती जस्ट आली. आता आम्ही जेवण करणार. स्वयंपाक झाला, किचनवरचं पूर्ण आवरून घेतलं, देवाला नैवेद्य ठेवला. आता आमच्या दोघींची मी ताटं करणार आहे. इकडे ताटं घेतलेत. ग्रेशू फ्रेश होते. तर दिवसभर काही व्हिडिओ मी शूट केला नाही, दुपारनंतर काही व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. मगाशी थोडीशी क्लिप घेतली आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचं म्हटलं, पण जेवायचा टाईम झालेला म्हणून तेव्हा पण मी व्हिडिओ बंद केला. आता वाजले सव्वा अकरा, सव्वा अकरा आणि साडे अकराला दहा मिनटं कमी आहेत. सगळं आवरलं, किचन वगैरे पूर्ण क्लीन झालं आहे, सगळ्यांची जेवणं झाली. ग्रेशू आणि तिचे पप्पा खाली गेलेत तिच्या आजीकडे थोडा वेळ. आणि माझं घरातलं माझं सगळं तर आवरून झालं. खूप झोप आली, कारण खूप जास्त हेक्टिक दिवस होता आजचा पण. काल लग्नाला गेली तिकडे फारसं शूट केलं नाही. घरी आल्यानंतर दुपारी साडेतीनच्या दरम्यान मी घरी आली आणि आल्यानंतर मग थोडीशी झोप घेतली. परत संध्याकाळचं रुटीन, ग्रेशूचा अभ्यास, या सगळ्यांमध्ये गोष्टी राहून जात आहेत. आजचा दिवस तसाच. आज लाईट नव्हती, पुलाव बनवायचा म्हणून खूप वेळ त्याच्यामध्ये गेला. शेवटी लाईट आलीच नाही आणि पुलाव बनवून झाला, त्याच्यानंतर लाईट आली. म्हटलं ठीक आहे, आज हरिपाठवरून आली, जेवण केलं आम्ही आणि तिचे पप्पा येईपर्यंत तिचा अभ्यास पण घेतला. आणि मी तुम्हाला दाखवते, मी लग्नाला गेली होती काल आणि खूप सारा पसारा असतो माझा कुठेतरी असं मी बाहेर गेली तर गोष्टी आवरायच्या असतात. हे जे मी यूज केलेलं गोष्टी आहेत ह्या सगळ्या, तर ह्या सगळ्या अशाच ठेवून दिलेत. इथे काही जे मी नेक नेक पीस वगैरे यूज केले होते ते सगळे इथेच ठेवलेले आहेत, परवा काल. तर असा सगळा. आणि की हे बघा फ्रीजवर खूप सारा पसारा झाला आहे, तो आवरायचा आहे. मला काल टाईम भेटला नाही, आज पण टाईम भेटला नाही, पण उद्या मला ते आवरायचं आहे. खूप गोष्टी, खूप कामं पेंडिंग आहेत, तर ती आवरायचं म्हणते पण होत नाही आहे माझ्याकडून, काही नाही काही प्रॉब्लेम होतोच. आणि उद्या आहे मंगळवार. हा व्हिडिओ रविवार आणि सोमवार असा दोन दिवसाचा मिळून या, या येणार. हा व्हिडिओ रविवार आणि सोमवार असा दोन दिवसाचा आहे. मी फारसं काही काल शूट केलं नाही, आज पण थोडंफार शूट केलं आहे. मग दोन्ही दिवसाचा मिळून एक व्हिडिओ ॲटलिस्ट चार ते पाच मिनिटाचा तरी व्हिडिओ व्हावा, त्याच्यापेक्षा कमी व्हिडिओ कसा अपलोड करायचा म्हणून मग मी दोन दिवसाचा मिळून रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. खूप साऱ्या गोष्टी होत आहेत, असं नाही आहे की फक्त मी व्हिडिओमध्ये एक पाच मिनिटाचं तुम्हाला रुटीन दाखवलं म्हणजे इतकंच आयुष्य आहे. अजून खूप गोष्टी घडत आहेत, पण काय होतं कामं करताना प्रत्येक वेळेला मोबाईल असा हातात घेऊन शूट करणं पॉसिबल होत नाही. काही कामं खूप अर्जंट असतात आणि त्यावेळेला नको वाटतं मोबाईल वगैरे घेऊन टाईमपास करत बसणं.
कारण ते कॅमेरा सेट करा, मग ते बरोबर व्हिडिओ यायलेत की नाही ते चेक करा, मग असं बोलत राहिलं की खूप वेळ त्याच्यामध्येच निघून जातो. सो त्यासाठी जितकं पॉसिबल होईल तितकं मी करायले. व्हिडिओ खूप मागे पडायलेत, व्ह्यूज पण खूप डाऊन होत आहेत, त्याच्यामुळे खूप सारा प्रॉब्लेम होतो आहे यूट्यूब चॅनलवर. आता मी रेग्युलर जर व्हिडिओ टाकत असती तर कदाचित माझं चॅनल अजून ग्रो केलं असतं, छान छान टॉपिक घेऊन येऊ शकली असती मी. पण सध्या इतकं सगळ्या गोष्टींची उथळापुथळ चालू आहे ना की काही गोष्टी करायच्या म्हटलं तरी ते होत नाही आहेत. आता ह्या व्हिडिओनंतर एक व्हिडिओ, माझे व्हिडिओ काय येत नव्हते त्याच्याबद्दल येईल, तर बघू कधी पॉसिबल होतोय. परत घराचा एक व्हिडिओ करायचा आहे मला, लवकरच करणार आहे तो सुद्धा. तर बघू त्या गोष्टी कधी घडून येतात. आता होळीला मम्मी वगैरे गावी आलेत तर तिकडेही जायचं आहे होळीला. ग्रेशूची एक्झाम आहे, त्याच्यातच दहा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत तिची एक्झाम आहे. चौदा तारखेला एक दिवस तिला सुट्टी आहे फक्त, आणि त्या दिवशी गावी पण जायचं आहे. तर बघू कशा गोष्टी मॅनेज होतात. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.